नमस्कार भावानंतायनो, हा जो व्हिडिओ तुम्ही बघताय हा व्हिडिओ पश्चिम बंगालमध्ये वीस जून रोजी घडलेल्या साडेसात वाजता हावड्याच्या एका महामार्गावर भीषण अपघात झाला. या अपघातामध्ये एक छत्री घेऊन चाललेला व्यक्ती हा सुद्धा यामध्ये दगावला गेला. बिचाऱ्याची काहीच चूक नाही, तरी पण काळाचा घात हा किती अवघड असतो हे या व्हिडिओतून समजते. भावनांतायनो, ही जी घटना घडलेली आहे ही एका truck अपघातामुळे घडलेली आहे. तुम्ही बघत आहे, एक truck एकदम स्पीडने या बसवर येत आहे आणि ही बस ही भीम रस्त्यावर चालत आहे. त्या बसच्या अलीकडतनं एक व्यक्ती आहे, ते रस्त्याने चालत आहेत. पावण्याचं वातावरण झालेलं आहे आणि पाऊस त्या ठिकाणी पडलेला आहे. थोडंसं नॉर्मली म्हणजे जे पावसाच्या धुक्याचं वातावरण तिथे तयार झालेलं आहे आणि गाड्यांची रहदारी आहे, काही साईडला व्यक्ती आहेत. हा अपघात एवढा डेंजर आहे की तुम्ही बघत आहे या truck चालकाने डायरेक्टली या बस गाडीला उडवलेलं आहे आणि ही बस डायरेक्टली कॉर्नरवर वळलेली आहे. आणि या ट्रकच्या स्पीडमुळे गाडी उडल्यानंतर ना जो व्यक्ती आहे गाडीच्या पाठीमागे तो डायरेक्टली त्याच्या धडकेत असा दूर पडलेला आहे. म्हणजे धडक आणि गाडीच्या मधोमध हा व्यक्ती पडलेला आहे. याला जबरदस्त मार लागलेला आहे, याला खूप जबरदस्त मार लागलेला आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघत आहे. नमस्कार, मी गणेश, आपल्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. भावनांतांनो, हा व्हिडिओ टाकायचा एकच कारण म्हणजे तुम्ही बघत आहे की या व्हिडिओमध्ये जी गाडी आहे ती सरळ चाललेली आहे आणि truck एकदम स्पीडने आलेला आहे आणि या ट्रकने उडवलेले आहे. भावनांतांनो, मला या व्हिडिओमध्ये हे सांगायचे होते की अशा भरपूर प्रकारच्या घटना होत असतात ज्या की कळत नकळत होत असते. त्यामुळे तुम्ही नेहमीच जागृत असायला पाहिजे. कधी कधी काय होतं, आपण आपल्या विचारात असतो आणि आपण आपल्या मार्गाने चालत असतो, परंतु आपल्या डोक्यामध्ये कधी विचार असल्यामुळं आपण नीट चालत नाही. अक्षरशः नीट चालत म्हणजे याचा अर्थ काय होतो की आपल्या डोक्यामध्ये विचार असल्याने त्या विचाराच्या प्रकल्पामध्ये आपण खूप गुंतलेला असतो. ते विचार विचारामध्ये आपण चालत असतो. विचार विचारमध्ये चालत असल्यामुळं कळत नकळत आपल्या अंगावर कधी गाडी ही कधी कळत नाही आणि आपल्याला नको त्या गोष्टी समोर जावं लागते. त्यामुळं तुम्हाला या व्हिडिओ तुम्हाला हे सांगायचं होतं की तुम्ही जर गाडीने चालत असेल किंवा रस्त्याने चालत असेल तर प्लीज कृपया करून तुम्ही अशा पद्धतीच्या घटनापासून वाचायचं असेल किंवा सावध व्हायचं असेल तर तुम्ही नेहमी जागृत असले पाहिजे. मला या व्हिडिओ तुम्हाला हे सांगायचं होतं. भावनांतांनो, हा व्हिडिओ बघितल्यानंतर ना खरंच किती हा माणूस नशीबवान राहिला तर चालतंय, कारण हाच व्यक्ती वळलेला आहे. तर ह्याला truck उडवल्यानंतर ना हा एका साईडला पडलेला आहे आणि ही जी बस आहे ती सुद्धा साईडला वळलेली आहे. अक्षरशः हा जो व्यक्ती आहे हा व्यक्ती बरोबर ट्रकच्या आणि त्या बसच्या बरोबर मध्यभागी पडलेला आहे. याला जबरदस्त मार लागलेला आहे. याच्यावर शस्त्रक्रिया चालू आहे, परंतु याची तब्येत खालावलेली आहे. सध्या हॉस्पिटलमध्ये या व्यक्तीवर शस्त्रक्रिया चालू आहे. ही माहिती जर तुम्हाला आवडल्यास तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. तुमच्याकडनं मला एकच सबस्क्राईबची मला गरज आहे. तुम्ही एक सबस्क्राईब करा एवढीच मला तुमच्याकडनं अपेक्षा आहे, कारण मी नवीन व्हिडिओ टाकण्यासाठी मला एक तुमच्याकडनं प्रोत्साहन भेटेल. तुम्ही तुमच्या परिवाराची काळजी घ्या, स्वतःची दक्षता घ्या. भेटूया नंतरच्या नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.